नमस्कार, मी Suvarna. Art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पहा ना, तुम्हाला माहीत आहे एकोणीसशे तीस ते पस्तीस या दशकातील काळ कसा होता? जाणून घेण्याची उत्सुकता आहे? हो, नक्कीच आहे. मला सुद्धा तेवढीच उत्सुकता आहे. आता हा काळ कसा होता ते तुम्हाला आजी सांगत आहे. त्यांच्या तोंडूनच तुम्ही ऐका की त्यांचा काळ कसा होता, त्यांचं पूर्वी शिक्षण कशा पद्धतीचं झालं, लग्न कशा पद्धतीनं झालं, तर ते त्यांच्याकडूनच तुम्ही जाणून घ्या आणि ऐका. चला आपणही ऐकूया.
चावतंय का भजी?
चालते.
कसलं भजी आहे?
शिवाय बटाटा आहे.
कांदा आहे का बटाटा आहे?
नाही, कांदा आहे.
बटाटो काय? हां,
कांदा.
चावतंय?
हम्म.
कडक आहे का मग? जरा कडक आहे ना.
कुठं बामणाचं तिकडे गलीला शाळा होती.
काय? बर.
जेवू राहिला का ते शेजारला खाली झाडं होती दोन आवळीची आणि एवढं आहे माहिती.
हां. हं. बर. आणि बरोबर कोण कोण होत्या मुली? कोण कोण आणि मुली
मुली कोण असं काय नाही ध्यानात.
कोण एखादी मैत्रीण कोण नाही?
हम्म.
आणि भागीतरी होती नव का?
हो, नणंद आमची होती.
बरोबर होती.
हो.
बर. काय त्यावेळी शाळेतलं काय आठवतंय का?
काय ग म भ न हेच की.
मग कितीपर्यंत शाळा शिकलीस?
पहिली ये गाळी.
गाडी.
पहिली गाळी, पुन्हा पहिली, पुन्हा दुसरी.
मग तेवढे शिकून काय मग सही बी काय करतेस का
सोय आता नाही येत एवढं तेवढं.
अगोदर? हां,
म तेवढं काढायचं, म आणि ग.
बाकी काही नाही.
हम्म.
अगोदर सही करत होतीस काय?
करत होतो पण विसरलं आता सगळं.
लक्षात नाही.
हम्म.
आणि गुरुजी कुठलं होतं?
गुरुजी वाढवलं.
आणि ड्रेस कसला होता तुमचा?
कराडचा. हा, ते प करते पर परकर.
शाळा. हां.
तेच.
आणि दप्तर?
दप्तर ही पिशवी आपलं आपण बाजारात नेत होती.
साधी पिशवी.
हां.
सगळ्या पोरांची असायची का?
सगळ्यांचं असायचं तसल्याच.
सगळ्यांनी मिळायच्या?
मिळाल्या.
मग शाळा का सोडलीस?
त्या आई नाही वारली, मग सांभाळायचं कोण, करायचं कोण उठाचो, म्हणून सोडली.
बर. हां हां. वय किती तुझं आता? वय किती?
नव्वद.
नव्वद. मग ती जन्मतारीख माहीत नाही म्हणतेस आणि मग ते वय नव्वद कसं काय सांगतेस?
अरे आता दुसरी म्हणते म्हणून म्हणतोय मी.
वय
आणि लग्न ते तेवढं शंभरापर्यंत मोजा येते की.
आकडं मोजा येतात?
येते.
मोज बघू आता सुरुवातीपासून काय येतील तेवढं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एकाव एक अकरा, एकाव दोन बारा, एकाव तीन तेरा, एकाव चार चौदा, एकाव पाच पंधरा, एकाव पाच सोळा, एकाव पाच सतरा, एकाव पाच अठरा, एकाव पाच आठ अठरा, आणि काय झालं काय रे अठरा झाले, एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस
हां. बरं, असं म्हणजे शंभरापर्यंत अजून येतं आहे तुला?
येतं येते.
होय. हं. आता अं, तुला नंदा किती होत्या?
चौघी.
चौघी.
यातली आता तिघी मेल्या, एक आहे.
किती मे हां, एक आहे.
तिघी जणी.
त्यांची नावं?
ते चौघींची एकीचं नाव किसनाबाई, एकीचं नाव सुमाबाई, एकीचं नाव भागीरथी.
हां हां, चौघीजणी.
हां.
आणि दीर?
दीर नाही,
दीर नाही.
दीर नाही, जाऊ नाही, कोण नाही, न नवरा एकटाच.
आणि सासरा?
सासरा पण मेला आमच्या लग्नाच्या आधीच.
सासू?
सासू मेली लगीन झा बाळी झाली बापरी.
ती कशानं?
हा बस झालं. ती काय धड शहाणं खुळं दोघं चक्रम त्यात.
हां.
ते काय मराव म्हणून काय मेलं नाही.
बरं. तेव्हा शाळा होत्या गावात नाही?
कुठे की
हां हां
एवढे लय भारी नव्हत्या, सातवीपर्यंत, बारावी सातवी एवढीच.
हां. हं. त्या काय शिकल्या का नंदा?
त्या नाही शिकलेल्या काय, कोणच नाही.
कुठलीच? मग त्या काय कामधंदा करायच्या?
त्यांची लग्न झाली आधीच, माझं वय झाली त्यांची लग्न.
होय. तुमच्या काळातलं म्हणजे अं, लग्न कशी व्हायची?
लग्न वाजंत्र असायचं. तीन दिवस लग्न होती.
हां
एक दिवस लगीन, एक दिवस हळदी, एक दिवस पाठवणी.
हां. पाठवणी म्हणजे काय?
पाठवणी म्हणजे ते आपलं पहिले असं तळपाचं सामान का नाही असं तळायचं सवरायचं आणि आपलं असं भोवतन गावातून फिरून घरात यायचं.
बरं. जेवण काय काय असायचं त्यावेळेला
जेवण काय भात आमटीच, खीर भात आमटी येत
लग्नाला?
लग्नाला.
आणि वराड आल्यावर त्या दिवशी काय असायचं
वराड आल्यावर आता कोणा जेवण मग हे भात आमटीच की, दुसरं काय पहिले नव्हतं लय.
जेवण? हां.
लग्नातलं आणि काय काय असायचं?
काय नाही वाटत. फराड आलेलं पुन्हा केळवणला गे, पहिले केळवणला जायचं प्रत्येकीच्या घरात.
हं?
पापड वरण भात आणि पापड असायचं, ती खायचं.
हां बरं. आणि मग हळदीचं गीत बीत गीतं बीतं काय म्हणायचीत काही?
गीतं कुठले काय कुठलं, घरात कोण आहे बघायला आणि करायला.
हळदीचं गीत कुठलं म्हणत होतीस की ती? गीत कुठलं म्हणत होतीस की हळद?
हळदीच नाही.
हां, लग्नातलं. तुझं लग्न कसं झालं?
माझं चौदा का पंधरा वर्षे झालं.
बरं. कुठं मांडवात का घरात काय कसं?
मांडवात दारात.
दारात. किती दिवस?
आणि घोड्यानं वरात काढली ती.
हां बोल.
मी पुढं आणि ती मागं.
बर.
दोघींची आमची नणंद भावजांची.
बर.
तिचं बी ठरलं.
हां, एकत्र.
हां, मी आम्ही लागा ह्याला गेलं केळवणला, त्यात बोलवून आणली तिला, चुडा भरला, हळद दळली पाच मुठी उगच शास्त्रला, ह्या पाठवा हळदी आणि त्या पाठवा लग्न दोघांचे.
हां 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 हां. मग एका लग्नाचं आयत्या वेळेला नंदाचं पण ठरलं.
आईच्या बाप्याला. होय होय, हे भाजीचं वामनच्या आईचं.
कुणाचं ठरलं? नंदचं? हां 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 हां. असं आहे काय? ती काय शाळा शिकली होती का?
ती काहीच नाही, तिच्या घरात कोण आहे
नाही. हां, तिचं का लगीन लगेच ठरलं कसं काय?
कोणाच ठाऊक. लगीन ठरलं की लगेच हा पाताळ होतं नंदचं थोरल्या, ती निशिवलं आणि आम्ही भणीला म्हणून घ्यावं म्हणून कुरवलीचं पाताळ घेतलेलं, त्याच्यावर अक्षर टाकल्या.
हां बर. कुठल्या गावात दिली?
पन्हाळा.
ती नवरा काय करायचा?
हे शिलाई,
शिलाई म्हणजे?
हे आपले कपडे शिलायचे.
हां हां हां. मग लग्नातलं एखादं कुठलं तरी गीत काय असलं तर म्हण.
नाही रे गीत लग्नातलं.
काय आता म्हणत होतीस की?
ती आपलं हळदीबाईचं वाळवानं नवरीबाईच्या दारात एवढंच येतं या.
म्हण म्हण. काय काय?
हळदीबाई नवरीबाईच्या दारात हळदीबाई वाळवानं
हां बर. मग आई वारल्यावर तिथनं पुढं मग सांभाळ कोणी केला?
चुलतीनं.
चुलती ना?
होय, काकून
बर. हां. आणि का बर.
काकून भाऊन.
आणि कामं मग काय करायला लागायची?
काम ती भांडी धुणं शान घाण हेच.
हां हां. आणि ते मग चूल होती का तवा काय गॅस?
चूल होती, चूल होती. ही काय गॅस नव्हतं, गॅ हे टूसुद्धा नव्हता.
मग ती जळण कुठनं आणायचं?
इकत
आणि
तिकडं कुठनं आणायचं पण इकत आणायचं.
हां.
भाऊ कसे होते?
भाऊ
हां, भाऊ कसा होता?
भाऊ अंगान लट, गोडापान देखना असा.
बर. हां. ती शाळा शिकला होता का?
कोणास ठाऊक बाबा, त्यातनं काय नाही.
ती गोष्टी बिष्टी सांगायचं नाव का?
नाही नाही, बाबू सांगायचा.
बाबू म्हणजे कोण? भाऊ?
भाऊ नव, भाऊ म्हणजे चुलता.
हां, त्याचा मुलगा.
आणि भाऊ भाऊ म्हणजे ही बाबू,
हं.
तो भाऊ आणि ती चुलता.
बर. तो काय करायचा?
चुलता वी ती शिक्क मारायचा पाच रुपये दहा रुपये वा घ्यायचा माणसाकडे राबाळ सांगून.
हं. हां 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 हां. आणि काय गोष्टी सांगायच्या?
गोष्टी नाही, बाबू सांगायचं गोष्टी.
आता बुधगावात आहे ती कोण म्हणायचं तुझं?
पिंटी वी पिंटी नात.
हां. ना बर. आणि
पिंटीची पोरगी आता झाल्या का नाही नात पिंटीला, ती दुटुंड
हां हां. आणि
तेवढीच किती. अरे पिंटी नात, नातीचं पोरग परतुंड आणि ही दुटुंड.
हां. परतुंड. हां. म्हणजे हे हे म्हणजे कोण त्या?
आता झालंय ते, आता बारकं झालंय ते गण्याची.
म्हणजे दुतुंड बघितलंयस?
हा बघितले बघितले
होय. दुतुंड किती महिन्या केवढा आहे?
दोन महिन्याचं.
दोन महिन्याचा आहे बी.
हां
बर. म्हणजे नातुंड, परतुंड, दुतुंड पण बघितलंयस?
हां हां बघितले बघितले.
होय,
लेखांची नाही पण लेखींची बघितली, लेखीची आहे लेखींची.
बघितले.
हां, लेखांची नाही अजून कोणाची.
बर.
आता या ओमकारला गण्या याला झाले म्हणजे ते पोरा ते अवघड आहे बघणं.
ती ती काय म्हणायचं परतुंड?
हां,
बर.
सुवर्णाला विचारते काय
बोल की ते ब काय म्हणतेस परतुंड?
परतुंड
हां.
दुटुंड परतुंड बघितलंय.
होय.
हं.
आणि ती आता कोणाला बघायला मिळतंय का माणसाचं?
आता नाहीच कुणाला मिळत बघा, आमचं नशीब म्हणून आम्हाला बघायला मिळत.
हां.
नशीबवानाशिवाय नाही मिळत.
नाही.
नातरुंड सुद्धा बघत नाही.
ना परतुंडाला दात मांडी खेळलंच का?
ठेवले.
होय.
हं.
बर. मग आहे.